केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी राम आमचाच असं वक्तव्य केलं. असं म्हणत त्यांनी एक प्रकारे रामावर दावाच ठोकला. ज्या अधिकारवाणीनं Amit Shah यांनी हे विधान केलंय त्यामुळे वादाला तोंड फुटलंय. रामाचं श्रेय घेण्याची ही रणनीती काय आहे, पाहूया त्या रिपोर्टमधून.
प्रभू श्रीरामावर भाजपचा अधिकार? भाजपच्या बैठकीत Amit Shah आंचं वक्तव्य. रामानं भाजपमध्ये प्रवेश केलाय का? राऊतांचा हल्लाबोल. अयोध्येत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा भव्यदिव्य करण्यासाठी जय्यत तयारी केली जाते. भाजप हा मोदींचा इव्हेंट करत असल्याचा आरोप विरोधक करत असले तरी सोहळ्याचं श्रेय घेण्याची भाजपची रणनीती आहे. आता केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आंनी थेट प्रभू श्रीरामावर दावा केल्यामुळं नव्या वादाला सुरुवात झाली. भाजप बैठकीत Amit Shah आंनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी प्रभू श्रीरामावर आमचा अधिकार आहे असा दावा Amit Shah आंनी केला. भाजप नेहमीच रामाच्या आदर्शावर चालली असून कुणी कितीही प्रयत्न केले तरी वातावरण खराब होऊ देऊ नका असं आवाहन Amit Shah आंनी कार्यकर्त्यांना केलंय. Amit Shah आंच्या या दाव्यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सडकून टीका केली आहे. रामानं तुमच्या पक्षात प्रवेश केलाय का असा हल्लाबोल राऊतांनी केलाय.
राम को प्रवेश कर लिया क्या पार्टी में? राम आपके पार्टी में प्रवेश कर लिया है तो राम को आप फैजाबाद से चुनाव भी लड़ाना चाहते हैं। एक बार देख लीजिए क्या है ये। भारतीय जनता पार्टी के जो लोग हैं, राम के नाम पर आप कोई इशू उनके पास नहीं है, ना महंगाई ना बेरोजगारी, कुछ नहीं है। लेकिन मैं आपको बताता हूं, कुछ भी कर लो, इस बार आपका राम नाम सत्य होने वाला है।
यापूर्वी देखील प्रभुराम कुणाची प्रॉपर्टी नाही यावरून ठाकरे फडणवीसांमध्ये जुंपली होती. आता Amit Shah आंच्या दाव्यामुळे दोन हजार चोवीस निवडणूक फक्त राम मंदिराच्या मुद्द्यावर लढली जाणार हे स्पष्ट झालंय. गेल्या अनेक दशकात भाजपनं राम मंदिराच्या मुद्द्याभोवती निवडणूक फिरवत ठेवली. गेल्या तीन दशकांपासून देशात भाजप, राम आणि निवडणुका असं समीकरण आहे. एकोणीसशे नव्वद साली लालकृष्ण अडवाणींच्या नेतृत्वात भाजपनं सोमनाथ मंदिर ते अयोध्येपर्यंत रथयात्रा काढली होती. बाबरी मशीद पाडली गेल्यानंतर तीन दशकं भाजपनं मंदिर वही बनाएंगेचा नारा दिला. भाजपच्या प्रत्येक निवडणूक जाहीरनाम्यात राम मंदिराचा मुद्दा केंद्रस्थानी राहिलाय. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली अवघे दोन खासदार असलेल्या भाजपला राम मंदिराच्या मुद्द्यामुळे बळ मिळत गेलं.
आज संसदेत भाजपचे तीनशे तीन खासदार आहेत. आता राम मंदिर सोहळ्याचा निवडणूक प्रचारासाठी वापर करून चारशेचा आकडा भाजपला पार करायचा आहे. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक भाजप पूर्णपणे रामाच्या नावावर लढणार आहे. भाजपच्या राम मंदिराच्या मुद्द्याला उत्तर देण्यासाठी विरोधकांकडे कोणताही प्रभावी मुद्दा दिसत नाहीये. त्यामुळे Amit Shah आंचा रामावर अधिकाराचा दावा खरा ठरणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam.